एसआयटी त्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांची भेट घडून मुख्यमंत्री साहेबांच्या हाती एसआयटी स्थापन झाली तरी पण आता तीन महिने झाले तरी एकही आरोपी एक निष्पन्न नाही आपण न्यायची कशी अपेक्षा करायची म्हणजे ताईंना मी दिवाळीमध्ये जेव्हा एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन होत त्या, त्या दिवशी दोन वर्ष कम्प्लीट झाली होती ह्यांचा मर्डर होऊन मग मी ताईंना मेसेज केला की मला मोठ्या साहेबांना म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांना भेटायचं आहे ताई कारण म्हणजे आरोपी अजून निष्पन्नच नाही म्हणतायत मग असा आपला पोलीस प्रशासनावरचा विश्वास उठून जाऊ नये म्हणून मी शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेण्यासाठी मी ताईंना मेसेज केला होता मग ताई म्हणल्या आम्ही इथे नहोत म्हणला मुंबईला गेलेला आहोत पण जरी मी बीडला येईल तरी मी कॉल करून तुम्हाला बोलून घेईन मग आज ताईंनी मला सकाळी कॉल केला मी बीडला आलेले मी तत्काळ ताईच्या ता भेटीला आले त्यांना एवढंच म्हणलं की जे पंकज कुमार सर आपण मुख्यमंत्री साहेबांच्या हातीन ही जी एस आय टी स्थापन करून घेतली आहे त्याच्यातून आम्हाला म्हणजे आम्हाला जे वाटतंय तसा पद्धतीनं म्हणजे लवकर आरोपी निष्पन्न करत नाहीत ह्यासाठी तुम्ही फॉलोअप घ्या त्यांचा अजून ताई बी एस पी सरांना बोलल्या नंतर पंकज कुमार सरांना पण बोलल्या आणि आता पंकज कुमार सरां म्हणजे ह्या आठवड्यात येणार आहेत पंकज कुमार सर नंतर सर मला भेटतील फॉलोअप सांगतील मी ताईंना अजून बोलून अजून फॉलोअप घेणार आहेत माझा जॉब झाला झाला आहे आणि त्यांचा तपासाचा भाग ते तपास करत आहेत आम्ही जेव्हा विचारतो तेव्हा आमचा तपास चालूच आहे म्हणत आहेत पण किती दिवस आता कम्प्लीट आज तीन महिने झाले दादांनी असा मुख्यमंत्री म्हणजे म्हणून दादा नि एसआयटी त्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांची भेट घडून आणि मुख्यमंत्री साहेबांच्या हाती एसआयटी स्थापन झाली तरी पण आता तीन महिने झाले तरी एकही आरोपी निष्पन्न नाही म्हणलं आपण न्यायाची कशी अपेक्षा करायची अदोकरच माझा इथल्या स्थानिक पोलिसांवर विश्वास नाही कारण पहिलं त्यांनी कोणाच्या सांगण्याहून काय तपास थांबवला ती त्यांची त्यांना माहिती पण आता जे पंकज कुमार सर एवढा विश्वास टाकून आपण त्यांना नेमणूक करून आहे मुख्यमंत्री साहेबांकडून मग त्यांनी पण लवकरात लवकर आरोपी निष्पन्न करावे त्यांनी आम्हाला न्याय द्यावा सांगितलं असं म्हणजे विश्वास तर आहे विश्वास आता पंकज कुमार सरावांवर बिलकुल सगळा विश्वास आहे पण तीन महिने झाले ना तरी पण आरोपी का अटक होत नाही हा प्रश्न आहे ना विश्वास तर आहेच त्यांच्यावर पण ते काहीच म्हणजे काहीच फॉलोअप देत नाहीत ना तपास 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 जसे पहिले पोलीस होते तसेच हे पण तपास तपास म्हणून मी ताईंना भेटायला भेट घेतली ताई, चुन चुन ताई आ, कशा पद्धतीने दिलासा दिला आणि मुलाच्या शिक्षणाचा विषय एवढंच नाही तर ताई मी तुम्हाला घेऊ शकत काय हो आज ताईंनी मला हे म्हणजे ताई पहिल्यापासून माझ्यासोबत मोठ्या बहिणीप्रमाणे राहतात पहिल्यापासूनच मोठ्या बहिणी सारखंच येत जो जेव्हा माझी पहिल्यांदा भेट घेतली तेव्हापासून ताई सोबत मोठ्या बहिणीप्रमाणे राहतात माझा फॉलोअप सारखं सारखं मॅसेजद्वारे बोलत राहतात आता शिक्षणाच्या बाबतीत बी मी ताईंना बोलले आहे ताईंनी मला सांगितलं आहे ते पत्र देऊन शिक्षणाचे प्रोसेस करत बोललेले आहेत काय एवढंच की जसं त्याचे पप्पा मोठे झाले असं त्यांनी त्यांना प्रेम दिला असतं त्या पद्धतीने त्यांनी ए आयवर फोटो बनवला आहे त्याच्या पप्पाचा आणि त्यांनी असं स्टेटस पण ठेवला आहे की पप्पा प्रत्येक दिवसाची सुरुवात तुमच्यापासनं त्यांनी असं स्टेटस पण ठेवलं आहे म्हणजे त्यांना म्हणजे मोठ्यापणी जे आधार मिळणार होता त्यांनी ए ए आय मार्फत त्यांची ही भावना व्यक्त केली आहे मुलांनी प्रवीण दोन नंबरच्या मुलाचा आज बर्थडे आहे हा पद्धतीचा फोटो त्याने केला आहे ए आय आणि हा हा छोट्या मुलानं केला आहे पंकज म्हणजे मोठे झालेस पप्पा आपल्याला कसे पप्पाने आपल्याला कसा दिला असतात त्यांची भावना ते व्यक्त करतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका